लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
गेली अनेक वर्षांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मागणी समाज बांधवांच्या वतीनं केली गेली आहे. ही मागणी मान्य झाली आहे आणि जुन्या पुतळ्याशेजारी नवीन पुतळा उभारण्यासाठी सुशोभीकरण करण्यात आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा देखील बसवला गेला. मात्र अद्यापही पुतळ्याचं अनावरण केलं गेलं नसून हा पुतळा झाकलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे ही एक प्रकारे समाजाच्या आस्थेची विटंबना होत असून लवकरात लवकर या पुतळ्याचं अनावरण करावं अशी मागणी स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीनं पत्रकार परिषदेतून केली गेली आहे.
स्वाभिमानी आंबेडकर चळवळीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. 27 तारखेचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा कार्यक्रम या संदर्भात पत्रकार परिषद होती. मी एक स्वाभिमानी भीमसैनिक म्हणून समस्त नगर शहरातील जिल्ह्यातील भीमसैनिकांना इतर समाजाला आव्हान करतो, जास्तीत जास्त संख्येने या आणि बाबासाहेबांचा कार्यक्रम सुंदर असा होईल अशी अपेक्षा ठेवतो. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळा व्हावा म्हणून सर्वात प्रथम स्वाभिमानी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं, तर त्यानंतरच पुतळ्याचं अनावरण होत आहे. खऱ्या अर्थानं काही आमदार प्रणित कार्यकर्ते सामाजिक दिशाभूल करायला लागलेले आहेत. त्यांचा मुद्दा समाजाची दिशाभूल करून संपूर्ण चळवळ ही हिंदुत्वाच्या पायदळी त्यांना घालायची आहे. यांचा सुद्धा आम्ही विरोध निश्चित पुढील काळामध्ये करणार आहोत.
आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये दिनांक 27/7/2025 रोजी होणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणासंदर्भात ही बैठक, ही प्रेस घेण्यात आली. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय की आमचा की आम्ही एक वेगळा गट आहे आणि आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विरोध आहे, ही साफ चुकीची गोष्ट आहे. गट कोणता आहे आणि समाज कोणता आहे हे सगळ्या लोकांना माहिती आहे. या ठिकाणी मी एकच आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 27 तारखेला पूर्ण नगर जिल्ह्यातूनच नाही, महाराष्ट्रातून सर्व भीमसैनिकांनी, सर्व भीमानुयायांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या लोकांनी, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सर्व मोठ्या छोट्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
या पत्रकार परिषदेमध्ये सुशांत म्हस्के, योगेश साठे, प्रतीक बारसे, संजय कांबळे, बंडू आव्हाड, शनैश्वर पवार, दया गजभिये, संदीप वाघमारे, हरीश आल्हाट, जीवन कांबळे, जय कदम, अविनाश वानखेडे, सिद्धांत कांबळे यांसह समाज बांधवांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.